नमस्कार, आम्ही चौदा दोन दोन हजार पंचवीस गरीब नवाज चॅरीटेबल क्लिनिक ओपन केलेलं आहे. आम्ही सर्व समाजासाठी हे ओ- क्लिनिक ओपन केलेलं आहे. याचा वेळ संध्याकाळी सात वाजून दहा रात्री दहापर्यंत राहील आणि आम्ही वीस रुपयात औषधी प्लस चेकअप देणार आहेत आणि तीस रुपयात औषधी प्लस इंजेक्शन असा हे पेशंटांना याचा लाभ घ्यायचा आहे. आणि दीडशे रुपयात सलाईन, औषधी प्लस चेकअप हे असा एकूण दीडशे रुपयात आम्ही देणार आहे. आम्ही गरीब नवाज चॅरीटेबल क्लिनिक हे सर्वांसाठी ओपन केलेलं आहे. आम्हाला याच्यामध्ये जे काही लोक आहे आमचे कार्यकर्ता वगैरे, आम्ही हे सगळे मिळून सण या क्लिनिकचं ओपन केलेलं आहे. आ आम्ही सर्वांना विनंती करतो की आपण इकडे येऊन सण जे काही गरजू लोकं असतं, ते रुग्ण त्यांच्याकडे पैसे नसतात, त्यांना हे क्लिनिकमध्ये येऊन सण तुम्ही या, याचा लाभ घ्या. आणि याच्यामध्ये सर्व समाजासाठी, केवळ हे मुस्लिम समाजासाठी नाही आहे, हे सर्व समाजासाठी आहे. मी आपल्याला एक इच्छा शुभेच्छा देतो.
माऊली ऑप्टिकल, माऊली ऑप्टिकल, सर्व प्रकारचे गॉगल्स व नंबरचे चष्मे मिळतील. भास्कर मार्केट, चंद्रमा हॉस्पिटलजवळ, जळगाव, जळगाव, जळगाव.